नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्याच्या संस्थाच्या निवडणुका लागणार आहे. त्या पार्श्वभूमीवर नगर परिषद असो, महानगरपालिका असो, संपूर्ण निवडणुका लागणार आहे. परंतु कोणता प्रभागातील व्यक्ती कसा असावा आणि युवा वर्गातून कशी परिस्थितीतून युवा वर्गाचं नेतृत्व असावं या हिशोबानं आज आपल्या स्टुडिओ APJ न्यूजच्या स्टुडिओमध्ये आपल्या आज अं, ऋषिकेश गजानन ठेलकर आपल्या स्टुडिओमध्ये आले आहे.
नमस्कार.
नमस्कार. त्याचप्रमाणे आपल्या युवा वर्गातून कसा माणूस अं, महानगरपालिकेमधील कसा नेतृत्वात असावा त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. त्याच अनुषंगाने आपल्या APJ न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण आपण अमरावती शहराचा लेखाजोखा दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्या नेतृत्वामध्ये बैकाईकडे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असो की भारतीय भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व असो, संपूर्ण पक्ष आणि संघटना आपापलं नेतृत्व करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्या अनुषंगाने ऋषिकेश गजानन ठेलकर आपल्या स्टुडिओमध्ये आहे. त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. सविस्तर पूर्ण त्यांची कुठल्या प्रभागाची तयारी आहे आणि कशा प्रकारे त्यांना नेतृत्व करायचं आहे. काय सांगसाल? सगळ्यात महत्वाचं, सर्वप्रथम आमच्या APJ न्यूजच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आले आहे त्या त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. काय सांगू शकता, सध्याच्या निवडणुका महानगरपालिका अमरावती शहरामध्ये होणार आहेत, त्या अनुषंगाने तुमची कुठल्या प्रभागाची तयारी सध्या आहे?
जय श्रीराम. माझं नाव ऋषिकेश ठेलकर. अं, मी युवा मोर्चा सचिव आणि अं, तसंच अं, राष्ट्रीय श्रीराम सेना जिल्हाध्यक्ष आहे. आणि मी आतापर्यंत म्हणजे माझं बी एस सी ॲग्रिकल्चर झालं आहे. मी गेल्या चार पाच वर्षापासून कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशन करत होतो. पण अं, मला एक गोष्ट आढळली की काही काही युवा वर्गाचे खूप जास्त प्रश्न आहेत की ते समोर कॅमेरामध्ये येऊन किंवा प्रत्येक जण राजकारणात येऊन ह्या गोष्टी बोलू शकत नाही. तर मला असं वाटलं की जर आपण ही गोष्ट समाजकार्यातून समोर आणली, राज्यकर्त्यापर्यंत पोहोचवली, तर ह्या गोष्टीचा जो सर्व मुलांमध्ये जो दबदबा असतो, ज्या गोष्टी समोर येऊन बोलू शकत नाहीत, त्या गोष्ट मी समोर फेस करून त्यांना सांगून करू शकतो. कोणत्या कधी कधी पेपर फुटतात, पेपर फुटीचा खूप वेळा प्रश्न होतो, निर्माण होतो. मुलं रात्र रात्रभरपर्यंत अभ्यास करतात, बारा दोन वाजेपर्यंत रात्रीला लायब्ररीमध्ये अभ्यास करतात, परंतु पेपरच्या दिवशी किंवा पेपरच्या नंतर रिझल्टच्या वेळेस पेपर फुटला, त्याचे मार्क लीक झाले किंवा जे काही असतं, ह्या गोष्टी खूप साऱ्या आढळून जातात. तर मुलांचे मनोबल खचून जाते, तर कधी कधी मुलं डिप्रेशन मध्ये जातात. या गोष्टीसाठी ह्या गोष्टीचा कडे राज्यकर्त्यांचं लक्ष खेचण्यासाठी मी थोडा प्रयत्न करत आहे.
एका इकडे सगळ्यात महत्वाचं कोणताही विषय असला, सामाजिक क्षेत्र असो, क्रीडांगण असो, परंतु राजकीय क्षेत्र हा सगळ्यात महत्वाचा त्याच्यावर अवलंबून असतो. पण सध्याच्या परिस्थितीला तुमचं सामाजिक कार्य सगळ्यात महत्वाचं आहे आणि युवा वर्गातून जो वर्ग शिक्षणाच्या इकडे वळलेला आहे, परंतु तो जास्त डीप मध्ये ना जावो, दुसरीकडे न वळला पाहिजे, हा चांगला तुम्ही संदेश देण्याचा युवा वर्गांना चांगला संदेश देत आहात.
हम्म.
पण त्याचप्रमाणे शिक्षणाच्या संबंधित तर तुम्ही विषय केलेला आहे, पण रोजगाराच्या विषयी काय, कसा का तुमचा एक रोजगार?
बिलकुल बिलकुल तोच मेन विषय आहे असा की मी अं, तसं बँकिंग प्रिपरेशन करत आहे, बँकिंगचं. आणि दिवसेंदिवस जेव्हा जेव्हापासून मी सुरुवात केली होती त्यावेळेस जर समजा उदाहरणार्थसाठी तुम्हाला सांगतो, जर दोन हजार जागा असल्या पहिले, तर आता ते हळूहळू होतात तीनशे चारशेच्या जवळपास येत आहेत. अशांना मुलं प्रत्येक वर्षी डिग्री होऊन सर्व मुलं बाहेर निघतात, पण त्यांना योग्य रोजगार मिळत नाही. आणि प्रत्येक जण असं करतात की त्यांना असं वाटतं मागच्या वर्षी तीनशे जागा आल्या त्या, या वर्षी मागच्या वर्षी पाचशे आल्या, तर यावर्षी तीनशे आल्या, तर कट ऑफ जास्त वाढत आपण त्या पद्धतीने अभ्यास करावा. प्रत्येक मुलगा पद्धतीने अभ्यास करतो, पण प्रत्येक पास होतेच. जो अभ्यास कधी कधी जो अभ्यास करतो पण तो कधी कधी फेल होऊन जातो, त्याला आणखी डिप्रेशन येते. तर ह्या गोष्टी जर आपण समजा मुद्देसूद मांडल्या राज्यकर्त्यासमोर, हालाकी बँकिंग क्षेत्रात जागा आहेत, पण राज्यकर्त्यांनी कधी कधी ह्या गोष्टी मानधन वाढून त्यांना समोरासमोर ढकलल्या जातात, जागा काढतच नाहीत, मुलांवर प्रेशर येतात, तर त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. ह्या गोष्टी मला राज्यकर्त्यांसमोर किंवा युवा वर्गांचा प्रश्न मांडायचे मांडायचे.
सगळ्यात महत्वाचं आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्वाचा ग्रामीण भाग हा सगळ्यात महत्वाचा आहे.
हम्म.
ग्रामीण भाग असल्यामुळे शहरामध्ये सुद्धा व्यक्ती राहत असतील, पण ग्रामीण भागातून शिक्षणाच्या मुळे मुलांना शिकवण्यासाठी ग्रामीण भागातली मंडळी अमरावती शहरामध्ये येतोय.
बिलकुल.
पण या शहरामध्ये आल्यानंतर हा शहरच भाग पूर्ण अमरावती शहरातला नसून ग्रामीण भागातील असलेली वस्ती सुद्धा शहरामध्ये बसलेली आहे, हे तुम्हाला गृहीत धरावं लागेल.
ग्रामीण भाग आहे. बिलकुल बिलकुल बिलकुल.
त्याचप्रमाणे तुम्ही कृषी संबंधित काय सांगसाल?
कृषी संबंधी माझं तसं डिग्री जी आहे माझी बीएससी ॲग्रिकल्चर झालेलं आहे, तर मला थोडासा कृषीबद्दलचा अनुभव आहे. तर मी शेती कार्यात आतापर्यंत थोडेसे काम केलं आहे, मला माहित आहे. आता कसं होत आहे, ॲग्रिकल्चर माझं फील्ड ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर म्हणून बँकिंगसाठी माझा जॉब चालू होता, तर त्याचीच गोष्ट असं सांगण्याचा प्रयत्न आहे की दिवसेंदिवस जॉब कमी होत आहेत. मुलं काय करतायत माहित आहे का, ॲग्रिकल्चर आजकाल निसर्गाच्या मुळे ॲग्रिकल्चर धोक्यात झालेला आहे. प्रत्येक जण जॉब सिक्युअर करण्यासाठी प्रयत्नशील आहे. परंतु माझाही कधी कधी असा विचार येतो, जे बीएससी ॲग्रिकल्चर झालेले मुलं आहेत त्यांनी जे शाश्वत शेती आहे त्याच्याकडे वळावं, ऑर्गॅनिक फार्मिंग आहे त्याच्याकडे वळावं. त्यामुळे कसं आहे, जरी ते लॉंग टर्म आहेत, फक्त इन्स्टंट नाही आहेत पण लॉंग टर्म आहेत. पहिले चार पाच वर्ष आपल्याला समजा त्या गोष्टी उत्पादन देणार नाही, पण पाच सहा वर्षानंतर नक्कीच उत्पादन देते आणि परमनंट असते. तर मला असं वाटतं ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चरसाठी नवीन जी पिढी आहे त्यांनी ह्या गोष्टीकडे वळायला पाहिजे.
एका इकडे आता सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे राजकीय क्षेत्रातील राजकीय क्षेत्र हा सगळ्यात महत्वाचा. आता जिल्हा परिषद, नगर परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहे.
हम्म.
तुम्ही एका दृष्टिकोनात शिक्षणासंबंधित रोजगार आणि कृषीच्या विषयी जवळपास चांगलाच अभ्यास असलेला तुम्ही त्याप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
परंतु सगळ्यात महत्वाचं ह्या ज्या निवडणुका या तोंडावर आपल्या आलेले आहे, त्या हिशोबाने तुमची तयारी कुठल्या प्रभागाची राहील?
मी तसं श्यामनगर एरिया म्हणजे रुक्मिणीनगर एरियामध्ये राहतो. सध्या तर अशी कोणती तयारी नाही. जर समजा आपण आपलं समाजकार्य चालू ठेवायचं म्हणजे आपला जो बीजेपी पक्ष आहे, बीजेपी पक्ष असा आहे की जो व्यक्ती व्यवस्थित कार्य करतो त्याला कधीच डालावत नाही. तर आपण आपलं कार्य चालू ठेवायचं आणि मेन गोष्ट राज्यकर्त्याच्या नजरेत सुद्धा येतो आपण. जर काम चांगलं असलं ना तर सर्व लोक आपल्याला जोडतात आणि जनतेतून समजा जर कधी आवाज निघाला की हा व्यक्ती मला पाहिजे, हा व्यक्ती मला पाहिजे, तर ऑटोमॅटिकली राज्यकर्ते सुद्धा आपल्याकडे येतात. हा सर्वात महत्वाचा विषय असतो. आपण काम करत राहायचं. आणि आणि बीजेपी असा एक पक्ष आहे की तो खालच्या लेवलच्या मुलांना, माणसांना सुद्धा समोर नेतात.
हा, हे मान्य आहे, परंतु हरेक पक्ष आपल्या आपल्या हिशोबाने तयारी करण्याचा प्रयत्न करते, परंतु संपूर्ण प्रभागामध्ये आपापलं नेतृत्व काही वर्षापासून टिकून ठेवलेलं आहे, त्या कारणाने तो त्याचा प्रभाग सोडण्याच्या तयारीमध्ये नाही आहे.
बिलकुल. थोडं
परंतु आता भारतीय जनता पार्टीचा तुम्ही उल्लेख केलेला आहे, त्या हिशोबानं तिथेही कुठेही एखादा व्यक्ती सुद्धा त्या प्रभागामध्ये तयारी करत असेल.
बिलकुल बिलकुल असतेच ना. प्रत्येक एरियामध्ये युवा वर्ग असतो, परंतु प्रत्येकाची बुद्धिमत्ता कोणत्या लेवल पर्यंत चालते हे महत्वाचं ठरते. आणि कोणी कोणी फक्त कोणत्या एका दृष्टीला पकडते. प्रत्येक जण प्रत्येक व्यवस्थित कोणी कोणी आता कसं असते, प्रत्येक सुशिक्षित नाही आहे, कोणी दहावीत झालेला आहे, कोणी बारावीत झालेला आहे. दहावी बारावीच्या मुलांना आपण डिग्रीच्या लेवल पर्यंत नाही मोजू शकत ना, तर त्यांना तो छोटा मोठा रोजगार तयार करून देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य असलं पाहिजे. आणि डिग्री झालेली आहे त्यांना थोडंसं वरच्या लेवलचा म्हणजे जॉब दिला पाहिजे. हे सुद्धा केलं तर ह्या गोष्टी सर्वांना समजत नाही, तर तो मोठा एक इश्यू असते. असतं प्रत्येक प्रभागामध्ये युवा वर्ग, पण प्रत्येकाला ह्या गोष्टी समजत नाही. तर ही गोष्ट मला करायची आहे.
महाराष्ट्रामध्ये पासून तर केंद्रापर्यंत भारतीय जनता पार्टी यांची सत्ता आहे, परंतु संपूर्ण आता कॉर्पोरेशन यांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण नेतृत्व आपापल्या परीनं नेतृत्व करत आहे आणि त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यामधील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माजी खासदार नवनीत राणा यांचं नेतृत्व, एका इकडे प्रवीण पाटील पोटे यांचं सुद्धा एक नेतृत्व, त्याचप्रमाणे तुषार भारती यांचं सुद्धा एक नेतृत्व, अशा प्रकारे असल्यामुळे सगळ्यात महत्वाचं भारतीय जनता पार्टीचा उल्लेख केला जातो. त्याचप्रमाणे आता नेतृत्व कोणाच्या नेतृत्वामध्ये व्यक्ती निवडून यावा हा सगळ्यात महत्वाचा सदस्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यापासून पदाधिकाऱ्यांना एक दुबळी निर्माण केल्यासारखं वाटतं.
बिलकुल बिलकुल, हा विषय तर आहेच, परंतु विषय असा असतो की आपण जर छोट्या लेवलचा जर विचार केला तर जर असा विचार केला तर हा गट तो गट तो गट, तर मग अशामुळे कसं होते, तिसराच निवडून येऊन जातो. कधी कधी हा विषय होतो. राहते अमरावती, जर अमरावतीचा विचार केला तर मग राहते अमरावती मागं, तिसराच माणूस निवडून येऊन जातो. जे योग्य काम करायचं असते ते काम होतच नाही. तर कसं असते, पक्ष आपण जर आहे पदाधिकारी आहे तर पक्षाला धरूनच काम करायला पाहिजे. आणि गट प्रत्येक प्रत्येक पक्षात असतो, काँग्रेस असतो, राष्ट्रवादी असतो, सर्व पक्षात गट आहेत, पण आपण आपलं नेतृत्व आणि काम करत राहायला पाहिजे, आपला गट जरी वेगळा असला तरी.
आपल्या अमरावती शहरामध्ये भारतीय जनता पार्टी यांनी युवा नेतृत्व कशा प्रकारे नेतृत्व जड व्हावं यासाठी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचप्रमाणे आपल्या इथं ऋषिकेश गजानन ठेलकर हा सगळ्यात महत्वाचा युवा तरुण असलेला एक व्यक्तिमत्व आहे. परंतु त्या हिशोबानं भारतीय जनता पार्टी यांनी सुद्धा त्यांना युवा मोर्चाचं सचिवपद सुद्धा अमरावती शहरचं दिलं. काहीतरी त्यांचं नेतृत्व असेल त्या हिशोबानेच पक्षांनी त्यांच्यावर एक जिम्मेदारी दिली. सचिवपद कशा प्रकारे तुम्हाला एक त्यांनी देण्याचा प्रयत्न केला, काय अशी तुमच्या ह्याच्यात त्यांना असं वाटलं की त्या हिशोबानं तुम्हाला सचिवपद भारतीय जनता पार्टीचं युवा मोर्चाचं मिळालं?
मी सर्वप्रथम सुरुवातीला म्हणजे जे अमरावतीमध्ये सात मंडळ असतात तसं मी एक स्वामी विवेकानंद मंडळमध्ये कार्यरत होतो. कार्यरत असताना <clears throat> माझं काम माझे जे वरिष्ठ होते त्यांना <clears throat> आवडलं आणि सोबत सोबत काम आवडलं. आणि ज्यावेळेस सदस्य नोंदणी ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस मी खूप मुलांना म्हणजे जे लोक आहेत त्यांना सदस्य करून घेतलं आणि ही गोष्ट आणखी वरिष्ठांना आवडली. कमी वेळेत मी जास्त सदस्य केले आणि त्यांनी ते मला त्यांची माझी जी मेहनत आहे त्याचा म्हणून त्यांनी मला एक जे जबाबदारी आहे सचिव म्हणून एक जबाबदारी माझ्यावर सोपवली.
ज्यापासून तुम्हाला सचिवची जबाबदारी भेटली त्यापासून आतापर्यंत पक्षाला वाढवण्यासाठी काय कार्य तुमचं?
वाढवण्यासाठी तर मी जे माझ्याकडून होते ते मी नक्कीच करतो. आता जसं आतापर्यंत मी दादा भुसे शिक्षण मंत्री आहेत त्यांना भेटलो आहे ह्या कारणासाठी की जो एक विषय होता आमचा बीएससी ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी जे असतात, आपल्या महाराष्ट्र सरकारने एक जी आर काढला होता की पाचवी ते बारावी पर्यंत शिक्षण ॲग्रिकल्चर जो सब्जेक्ट आहे तो आपण पाच ते बारावी पर्यंत वर्गात टाकायचा बा. पण त्यांना जे शिक शिकणारे जे लोक आहेत, शिक्षक जे आहेत, ते जे प्रेझेंटली शिक्षक आहेत त्यांनाच मानधन वाढवून त्यांना शिकवायला लावायचे जे सायन्सला शिकवतात. परंतु जर असं जर झालं तर जे बीएससी ॲग्रिकल्चर जे लोक मुलं झालेले आहेत ते बेरोजगार तयार होईल. तर त्यासाठी आमची जे संघटना आहे ॲग्रिकल्चरची संघटना जे सर आहेत आमचे मानकर सर म्हणून आहेत, तर त्यांच्या नेतृत्वाखाली मी दादा भुसे यांना भेटलो जे शिक्षण मंत्री आहेत, त्यानंतर कोकाटे जे आपले कृषी मंत्री आहेत त्यांना भेटलो आणि मागं पंकजाताई मुंडे आले होते आपल्या अमरावतीला, त्यांना सुद्धा भेटलो आणि प्रत्येकाला निवेदन दिलं. आणि आता जी विधानसभा झाली त्यामध्ये कृषी मंत्री जे कोकाटे आहेत त्यांनी हा मुद्दा स्पेशल धरला की शिक्षणा संबंधित जो विषय आहे कृषीचा तो मी नक्कीच प्राधान्य देईन बुवा आपल्या जे ॲग्रिकल्चरचे मुलं आहेत त्यांना नक्की देईन. म्हणजे माझ्या निवेदनाचा थोडा कमी जास्त परिणाम पडलाच.
पक्षांनी तुम्हाला जिम्मेदारी दिली, तुम्हाला उमेदवारी दिली, तर त्या प्रभागामध्ये अशा काय काय समस्या आहेत त्या होऊ शकतील तुमच्याजवळून?
माझं सर्वात पहिले तर एक तर पहिली सर्वात मोठी मला जे करायचं ते युवा वर्गासाठी करायचं आहे. त्यामध्ये कोणताही इश्यू असू शकतो, ॲग्रिकल्चरचा असो, कोणताही असो, जे कोणताही असो, रोजगार असो, सर्वात महत्वाचा रोजगाराची प्रश्न आहे.
परंतु महानगरपालिकामध्ये घाणीचं साम्राज्य जास्त प्रमाणात पसरलेलं आहे.
हा
काही दिवसापासून निवडणुका झाल्या नसल्यामुळे प्रभागामध्ये हा सदस्य हा रिक्त पद असल्यामुळे संपूर्ण हा प्रशासनाच्या इकडे कारभार लागलेला आहे.
बिलकुल
त्याचप्रमाणे आज सगळ्यात महत्वाचं घाणीचं साम्राज्य जास्त प्रमाणात संपूर्ण अमरावती शहरामध्ये पाहायला भेटत आहे.
झालेला, बिलकुल बिलकुल. आता नवीन आपल्या आयुक्त आलेले आहेत, तर त्यात ह्या गोष्टीसाठी रोज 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 बिलकुल स्वतः रस्त्यावर उतरून या गोष्टीचा अवलोकन करत आहेत आणि त्याचा नायनाट झाला पाहिजे यासाठी प्रत्येक दिवशी रोजवर रस्त्यावर उतरत आहे. ह्या गोष्टी तर आपण करतो. रस्ते आपल्या एरियात जे पेव्हिंग ब्लॉक्स झाले कधी कधी येऊन पडतात पण त्याचं कामच चालू होत नाही. कधी कधी येऊन पडतात, कधी कधी त्याच्यावर ऍक्सिडेंट झालेले सुद्धा मी बघितलेले आहेत. त्याच्या ज्या छोट्या मोठ्या गिट्ट्या असतात ना त्या, तर त्या गिट्ट्यावरून कधी कधी गाड्या घसरतात, तर त्यावर कधी कधी मनपाचं लक्ष नसते. परंतु आता ज्या नवीन आलेल्या आहेत त्या ह्या गोष्टीवर नक्कीच लक्ष देत आहेत. तर मला असं वाटतं की ह्या गोष्टी सुद्धा मी करू शकतो. ज्या समोर जर असल्या एरियामध्ये छोटे मोठे कधी कधी पाऊस येतात आता, तर झाडं वगैरे पडतात, कधी लाईन जाते, तर आपल्याला लक्षात येऊन जाते की ह्या झाड पडू शकते किंवा ते तारावर येतात झाडं, तर ते लगेच काढून कापून टाकायला पाहिजे. यासाठी मी कार्यरत राहतो.
मनुष्य कशा परिचित असला पाहिजे त्या हिशोबाने सोशल मीडियामध्ये सक्रिय असणं अति गरजेचं आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाचं तुमच्याजवळून असं त्या ज्या प्रभागामध्ये तुम्ही उभे राहणार आहे त्या प्रभा प्रभागामध्ये आजपर्यंत तुम्ही सोशल वर्क पासून असे कोणते कोणते शिबिर तुम्ही आजपर्यंत घेतले का त्या प्रभागामध्ये त्या असणाऱ्या व्यक्तींना का हा व्यक्ती ऋषिकेश गजानन ठेलकर आहे आणि युवा मोर्चाचा सचिव आहे, हे ह्या प्रकारे तुम्ही कशा प्रकारे त्यांच्या समोर गेले?
बिलकुल, मी स्वामी विवेकानंद मंडळमध्ये आता सुद्धा कार्यरत आहे. तर जे माझे वरिष्ठ आहेत त्यांनी माझं हेच कार्य बघून मला समोर जाण्याची संधी दिली. जसं सचिव पद दिलं त्यांनी त्याच कारणाने दिलं, कारण की मी प्रत्येक छोटी मोठी मीटिंग असो, छोटी मोठी बैठक असो, त्यामध्ये सहभागी व्हायचो. कोणताही कार्यक्रम असला त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचो. आता काल परवा कालच आपले देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस होता मुख्यमंत्र्यांचा, तर त्याच्या सुद्धा कार्यरत होतो. सकाळपासून तर शेवटपर्यंत सुद्धा मी तिथं प्रेझेंट होतो. असे छोटे मोठे कार्य जरी असले तर आपण प्रेझेंट राहून सर्व काम करून घेत असतो.
पक्षाला अमरावती शहरामध्ये काय असा सगळ्यात महत्वाचा संदेश देऊ शकता की मला उमेदवारी मिळाली पाहिजे आमच्या स्टुडिओच्या माध्यमातून?
<laughs> मला तर वाटते मी आता जेवढं अनुभवलं तर युवा वर्गाचं मी तर तेवढं जेवढं अनुभवलं मला तर फक्त युवा वर्गासाठी करायचं आहे. तर मी जेवढे युवा आहेत त्यांना जोडण्याचा प्रयत्न करेल. माझं जे नेटवर्क आहे ते आणखी स्ट्रॉंग करेल आणि स्ट्रॉंग केल्यातर जे आणखी त्यांचे जे मित्र असतात ते सर्वांना जोडून, जर कसं असते तुम्ही याचं काम केलं त्याचं काम केलं, काम सक्सेस झालं तर ते तुम्हाला नाही ते दुसऱ्यांना सुद्धा सांगतात, ते त्यांना सुद्धा सांगतात, तर ते ऑटोमॅटिक आपल्याला जोडतात. बस असे काम मला करून सर्वांना एक सलोख्यात विश्वासात घेऊन समोर जायचं आहे.
शिक्षणासाठी अमरावती शहरामधील ग्रामीण भागातून मुलं शिकायला येत असतात, परंतु सगळ्यात महत्वाचं शिक्षणाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या व्यसनाच्या इकडे वळण्याचं जास्त प्रमाण वाढत अमरावती शहरामध्ये पाहायला मिळत आहे. त्याच्यावर तुमच्या हिशोबाने तुम्ही काय युवा वर्गातून नेतृत्व करण्याची संधी देसाल?
बिलकुल, हा जो प्रश्न मांडला हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे आजच्या <clears throat> युवा पिढीसाठी. तर मी राष्ट्रीय श्रीराम सेनेच्या अनुषंगाने डॉक्टर कवलजीत पांडे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जवळपास दीड ते दोन वर्षापासून ह्या गोष्टीच्या मागे आहेत. पालकमंत्री असो, जिल्हाधिकारी असो, आपले सीएम साहेब असो, त्यांना सर्वांना निवेदन दिले आहे की आपल्या अमरावतीत इथे इथे स्पा चालतात, अवैध धंदे आहेत, हुक्का, ड्रग्स हे सर्व गोष्टी चालत आहेत. आणि रात्री रात्रीपर्यंत मागे तापडियामध्ये इकडे तिकडे हे आपले रेट रेट पडल्या, परंतु काही दिवसांना आणखी पुन्हा चालू झाल्या.
रेट सुद्धा पडले.
तर याचा जो परिणाम होता हळूहळू पळत नव्हता, कधी दिवस पंधरा दिवस चालायचा, बंद पडायचा. परंतु आम्ही सतत तक्रारी करत राहिलो, निवेदन देत राहिलो. तर आता जे नवीन आपले जे सीपी आलेले आहेत चावरिया साहेब, यांनी लगेच आल्याबरोबर ह्या गोष्टीवर धडक कारवाई केली. प्रत्येक दहा दिवसांना, प्रत्येक दोन दिवसांना धाडी पडत आहेत, सर्व गोष्टी बंद पडत आहेत. परवाच्या दिवशी एक पॅन्टलून्स मध्ये स्पा होता, तो सुद्धा बंद पडला, त्यावर रेट पडली. तर आम्ही जे निवेदन दिले त्या दिवशी एकोणीस तारखेला पालकमंत्री साहेब आले होते, त्यांनी स्पेशल आम्हाला बोलावलं आणि आमच्या द्वारेच त्यांनी जिल्हाधिकारी आणि सीपी साहेबांना मिळून बैठक घेतली आणि लगेच ह्या गोष्टीवर त्यांनी तोडगा तयार केला. की आम्ही जे निवेदन दिले त्याचा हा जो आहे इम्पॅक्ट, हा सर्वात महत्वाचा इम्पॅक्ट होता. आम्ही एवढ्या दिवसाचा प्रयत्न केला, तो सफल झाल्यासारखा वाटला आम्हाला.
कुठंतरी अमरावती शहरामध्ये युवा वर्गातून कुठंतरी व्यसनाच्या दूर व्हावा यासाठी सुद्धा प्रयत्न ऋषिकेश गजानन ठेलकर यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करीत आहे. येणारा काळ बघू युवा वर्गातून व्यक्ती व्यक्तिमत्व कशा प्रकारे कमी प्रमाणात होईल आणि त्यानंतर अमरावती शहरामधील सीपी साहेबांच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी निवेदन देण्याचा प्रयत्न केला. युवा वर्ग हा शिक्षणाच्या इकडे वळला पाहिजे, दुसऱ्या व्यसनाच्या इकडे व्यसन भिन्न झाला पाहिजे, यासाठी सुद्धा प्रयत्न रोशन गजानन ठेलकर यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करीत आहे. आपल्या स्टुडिओमध्ये होते ऋषिकेश गजानन ठेलकर. संपूर्ण शिक्षण संबंधित, रोजगार संबंधित, कृषी संबंधी विषयी शेवटच्या टप्प्यामध्ये राजकीय क्षेत्रातील माणूस कसा मोठा व्हावा आणि मनुष्याचं योगदान कशा प्रकारे असावं या हिशोबानं आज आपल्यासोबत होते ऋषिकेश गजानन ठेलकर. आमच्या एपीजे न्यूजच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आला आहात, तुमचं मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात बघू ऋषिकेश गजानन ठेलकर भारतीय जनता पार्टी युवा नेतृत्वाला नेतृत्व देते का येणारा काळ बघण्यासारखं राहील. कॅमेरामन के साथ नासिर शाह, APJ न्यूज, अमरावती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर आमच्या एपीजे न्यूजच्या माध्यमातून युवा वर्गातून नेतृत्व, त्याचप्रमाणे महानगरपालिकेमध्ये, नगर परिषदमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये कोणता व्यक्ती उभा राहील, त्यांचं नेतृत्व कशा प्रकारे राहील, हे संपूर्ण आमच्या एपीजे न्यूजच्या माध्यमातून आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये दाखवत राहू. त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाचं वलय निर्माण होईल याचा येणारा काळच बघू. संपूर्ण अमरावती शहरामधील संपूर्ण लोकाजोका दाखवण्याचा प्रयत्न करेल. कॅमेरामन के साथ नासिर शाह, APJ news, Amravati.